खानापूर तालुक्यातील नागेवाडी या गावामध्ये यात्रेनिमित्त झालेल्या कुस्ती मैदानात हिंदकेसरी रोहित पटेल यांनी प्रथम क्रमांक मिळवून व सूरज निकम याने द्वितीय क्रमांक मिळवून मानाची चांदीची गदा पटकावली आहे. सांगली जिल्ह्यातील नागेवाडी येथील श्री नागनाथ देवाच्या यात्रेनिमित्त झालेल्या कुस्त्यांच्या भव्य मैदानात दुमचडी आखाड्यातील पैलवान हिंदकेसरी रोहित पटेल यांनी पैलवान अशोक कुमार हरियाणा केसरी याला एकेरी कस डावावर चितपट करत विजय मिळवून 4 लाख रुपयांचे बक्षीस व चषक मिळवला. त्याचबरोबर त्याच गावचा सुपुत्र असणारा कुमार महाराष्ट्र केसरी पैलवान सूरज निकम या मल्लाने घुटना या डावावर हरियाणा केसरी पैलवान सोनू याला चितपट करत 2 लाखांचे इनाम व गावची मानाची गदा मिळवली आहे. त्याचबरोबर या मैदानात पैलवान मारुती जाधव, पैलवान संतोष लवटे, पैलवान हसन पटेल, पैलवान अक्षय शिंदे, पैलवान महादेव निकम व किसन डोबळे या मुख्य कुस्त्या झाल्या. तसेच महिलांच्या कुस्त्या यावर्षी या मैदानात झाल्या. कुस्त्यांचा मनमुराद आनंद या यात्रेनिमित्त झालेल्या कुस्ती मैदानात कुस्ती शौकीनांनी घेतला. यावेळी या कुस्ती मैदानास ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती व त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळाही झाला. कुस्तीचे उद्घाटन हे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील व पैलवान गणेश मानुगडे यांच्या हस्ते करण्यात आले.